बोरगाव मंजूतील भूमिस्वामी हक्क प्रमाणपत्र प्रकरणात चौकशीस नकार दिल्याच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सौ शोभा वानखडे यांनी उपोषण सुरू केले. दोषींवर कारवाई आणि चौकशीची मागणी करत प्रशासनावर गंभीर आरोप करण्यात आले आहे. अकोट तालुक्यातील बोरगाव मंजू येथे भूमिस्वामी हक्क प्रमाणपत्र प्रकरणाने वाद निर्माण केला आहे. सर्वे क्रमांक 1 मधील जागेसंदर्भात 21 मे 1996 रोजी बलदेव नथ्थूजी तायडे यांना प्रमाणपत्र देण्यात आले, परंतु तक्रारदार सौ शोभा भाऊराव वानखेडे यांच्यामध्ये या प्रमाणपत्रात रक्कम भरल्याची नोंद नाही, तरी देखील 33 बाय 33 आकाराची जागा देण्यात आली. ही बाब संशयास्पद असून यामागे गंभीर गैरव्यवहार झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. सदर प्रकरणाची चौकशी करण्यासाठी नायब तहसीलदार GM Ingole यांनी प्रस्ताव पाठवला होता, मात्र तहसीलदार श्री कवडे यांनी चौकशीस नकार दिल्याचे सांगितले जाते. प्रशासनाच्या या भूमिकेविरोधात सौ वानखडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. त्यांनी सांगितले की शासनाच्या दुर्लक्षामुळे आणि अधिकाऱ्यांच्या उदासीनतेमुळे त्यांना उपोषणास बसण्याची वेळ आली. हे उपोषण सुरू ठेवत जिल्हाधिकाऱ्यांकडे तातडीने चौकशी सुरू करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात या प्रकरणावर नागरिक व कार्यकर्त्यांमध्ये चर्चेला उधाण आले असून प्रशासनाकडून पुढील निर्णयाची प्रतीक्षा सुरू आहे.
मी उपोषणाचा निर्णय घेतला सर्व महिलांनी. हे दुसरं उपोषण आहे आमचं, पहिल्या वेळेस केलं होतं, परंतु आता सर्वांनी आम्ही एकच चंग बांधला, ते अतिक्रमण उठल्याशिवाय आम्ही आमचं उपोषण मोडणार नाही. आमचा जीव गेला तरी बेहत्तर, तरी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, भगवान गौतम बुद्ध यांना ते रस्ता मोकळा झाल्याशिवाय, ती नाली बाहेर निघाल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणार नाही.